महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा एकवीसशे रुपयांचा हप्ता खात्यात जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे असे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना सांगितले आहे. तेव्हा मित्रांनो, काही निवडक जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत आणि एकूण दहा जिल्ह्यांमध्ये ह्या पैशांचे वाटप केले जाणार आहे आणि नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित जिल्ह्यांचा समावेश असणार. तुमच्या खात्यात ते पैसे आले आहेत का? पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला आलाय का? आणि जर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नसतील तर तुम्ही काय करायला हवे? डिसेंबर महिन्याचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये आला नसेल तो का नसेल आला आणि त्याकरिता आता काय करायला हवे? मित्रांनो, सर्व काही जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक लाडक्या बहिणींनी अशी तक्रार केली की त्यांना डिसेंबरचा हप्ता अजूनही मिळालेला नाहीये आणि त्यामागील प्रमुख कारण म्हणजे त्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटपासून डिलिंक झालेले आहे. डीबीटी इनेबल असण्यासाठी म्हणजेच विविध शासकीय योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुमच्या बँक अकाउंटचे डीबीटी इनेबल असणे अत्यावश्यक आहे आणि ते तेव्हाच होईल जेव्हा तुमचे आधार कार्ड सीडिंग होईल. मात्र झालंय काय की अनेक लाडक्या बहिणींचं आधार कार्डच बँक खात्यापासून डिलिंक म्हणजेच विभक्त झालं आहे. आणि मित्रांनो, ह्याच समस्येमुळे जर तुम्हाला देखील डिसेंबरचा हप्ता मिळू शकलेला नसेल तर एकदा बँकेत जाऊन ह्याबाबत नक्की चौकशी करा की तुमचे डीबीटी इनेबल आहे की नाही, तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडले गेले आहे की नाही, त्यासोबतच तुमचा मोबाईल क्रमांक बँक खात्याशी लिंक आहे की नाही, जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे आले किंवा त्यातून ते डिडक्ट झाले तर तुम्हाला त्याबाबतचा मेसेज लगेचच दिसून येईल. मित्रांनो, आता आपण त्या दहा जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे आणि अशी माहिती खुद्द महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, त्या दहा जिल्ह्यांची नावे म्हणजे भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड आणि सोलापूर. मित्रांनो, पुन्हा एकदा ह्या दहा जिल्ह्यांची नावे नीट लक्षपूर्वक ऐका. भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड आणि सोलापूर. तर मित्रांनो, ह्या दहा जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम Ladki Bahin योजनेच्या जानेवारी महिन्याचा हप्ता खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या दहा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्याचे रहिवासी आहात का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा आणि तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे की नाही ते देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, ह्यानंतर लाडकी बहीण योजनेविषयीच्या काही महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊया. Ladki Bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या काही महिलांच्या पैशांमध्ये कपात होण्याची शक्यता आहे. याबाबत Rohit Pawar यांनी ट्विट करत दावा केला आहे. लाडक्या बहिणींच्या पैशांना कात्री लागणार का? काही ठराविक महिलांना पंधराशे रुपयांपेक्षाही कमी पैसे मिळणार का? याबाबतच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहेत.
मित्रांनो, एकीकडे या योजनेतील लाभार्थी महिला खात्यामध्ये एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याची वाट पाहत आहेत, तर दुसरीकडे या योजनेतील लाभार्थी महिलांच्या संख्येला कात्री लावण्याचा विचार सरकारकडून सुरू असल्याचं समोर आलं आहे. मित्रांनो, अशी देखील बातमी आता समोर येत आहे की ज्या महिलांना शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ मिळतो आहे त्या शेतकरी महिलांना Ladki Bahin योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करत आहे. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींच्या पैशांना कात्री लागण्याची दाट शक्यता आहे. आणि मित्रांनो, नेमक्या ह्याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी ट्विट करत दावा केला आहे. Rohit Pawar यांनी एक्स डॉट कॉमवर ट्विट करत म्हटले की शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी महिला शेतकऱ्यांना Ladki Bahin योजनेचा लाभ देताना कृषी सन्मान योजनेचे पैसे वजा करण्याचा विचार सरकार करत असेल तर सरकारने अक्कल गहाण ठेवली आहे का असा प्रश्न पडतो. मुळात शेतकरी महासन्मान योजना, Ladki Bahin Yojana आणि या दोन्ही योजनांचे उद्देश पूर्णतः भिन्न आहेत हे सरकारने लक्षात घ्यावे. उगाच अकलेचे तारे तोडून पळ काढण्याचा प्रयत्न करू नये. सरकार असा निर्णय घेणार असेल तर हा निर्णय मागे घेण्यास आम्ही सरकारला भाग पाडू हे सरकारने विसरू नये. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.